नमस्कार मित्रांनो, बचत गटांना मुदत कर्ज योजनेअंतर्गत 5 लाख रुपये तात्काळ मंजूर केले जातात. हे जर 5 लाख रुपये बचत गटांना पाहिजे असेल तर कोणत्या बँकेमध्ये घेता येते आणि अर्ज करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, कोणत्या ठिकाणी अर्ज करायचा आहे, यासाठी पात्रता काय असेल, याची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित भेटेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या कुटुंबातील एखादी महिला बचत गटात असेल तर त्यांना मुदत कर्ज योजनेअंतर्गत 5 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. आता हे कर्ज कोणत्या ठिकाणी, कोणत्या बँकेमध्ये आपल्याला सहजरित्या घेता येतं, त्यासाठी हा लागणारे कागदपत्र कोणते आहेत, अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही जी योजना आहे बचत गटांना मुदत कर्ज योजना, आता या योजनेचा लाभ जो काय आहे तो प्रत्यक्षात कशा पद्धतीने महिलांना घेता येतो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. तर आता या योजनेचा लाभ हा या ठिकाणी सामग्री माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. विविध बँकेमार्फत जास्तीत जास्त 5 लाख रुपयांपर्यंतचे मुदत कर्ज मंजूर केले जाते. आता या ठिकाणी त्यांना किंवा विविध बँकेमार्फत जास्तीत जास्त 5 लाख रुपयांचे कर्ज मंजूर केले जाते. तर आता यामध्ये दारिद्र्य रेषेखालील बचत गटांना अनुदान दिले जाते. जर एखादा बचत गट दारिद्र्य रेषेअंतर्गत ज्या काही महिला आहेत त्यांना त्या महिला असून त्यांना जर समूह जर बचत गटामध्ये दारिद्र्य रेषेतील महिलांना तर त्यांना अनुदान यामध्ये दिले जाते. तर अशा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ज्या बचत गटांमध्ये दारिद्र्य रेषेखाली महिला नाहीत त्यांना देखील अनुदान हे दिले जाते, परंतु त्यासाठी हे कर्ज मंजूर केलं जातं. आता या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत की आवश्यक कागदपत्रे हे कोणकोणते आहेत. जर मुदत कर्ज योजनेचा लाभ आपल्याला घ्यायचा असेल तर कागदपत्र कोणते लागतात ते बघा. तर पहा, विहित नमुन्यातील कर्ज अर्ज, गटाच्या आर्थिक उलाढालीचे ताळेबंद पत्र, त्यानंतर बचत गटाला किमान 6 महिने पूर्ण झाल्याचा सक्षम पुरावा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, पहिल्या श्रेणीत झाल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे असावे लागते. खेळते भांडवल योजनेतील कर्ज परतफेड केल्याचा सक्षम पुरावा हा देखील तुमच्याकडे लागतो. त्यानंतर बघा, प्रकल्प अहवाल हा सुद्धा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आणि त्यानंतर बँकेची पासबुकची झेरॉक्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आता ज्या तुमच्या बचत गटांना अध्यक्ष असतील किंवा सचिव असेल त्यांना हे सर्व माहिती असेल. तुम्हाला बचत गटांविषयी काही अजून डिटेलमध्ये माहिती हवी असेल, पाहिजे असेल तर तुमच्या बचत गटाच्या तालुका लेवलला पंचायत समितीमध्ये कार्यालय असेल, त्या कार्यालयामध्ये ज्या अधिकारी असेल त्यांना व्यवस्थित माहिती तुम्ही विचारून घेऊ शकता. डॉक्युमेंट ताळेबंद पत्र असेल, त्यानंतर बचत गटांना किमान 6 महिने पूर्ण झाल्याचा सक्षम पुरावा असेल, विविध विविध कर्ज मागणी अर्ज असेल, त्यानंतर पहिले श्रेणीकरण झाल्याचे प्रमाणपत्र असेल, खेळते भांडवल योजनेचे कर्ज परतफेड केल्याचा सक्षम पुरावा असेल, हे सर्व तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर प्रकल्प अहवाल सुद्धा तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आता हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर आता हे कागदपत्र तुमच्याकडे असतील तर तुम्हाला अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे हे आपण पाहणार आहोत. तर पहा, मला अर्ज करावा, तुम्हाला अर्ज करावायचा असेल तर नजीकच्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुम्हाला अर्ज हा करता येतो आणि त्यासाठी बँकेअंतर्गत तुम्हाला 5 लाख रुपयांपर्यंतचे मुदत कर्ज हे दिले जाते. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, कारण भरपूर अशा ग्रामीण भागातील महिला या योजनेबद्दल यांना माहिती नाही आहे आणि मुदत कर्ज योजनेअंतर्गत महिलांना आपापला स्वतःचा एखादा व्यवसाय करायचा असेल तर हे पैसे व्यवसाय करू शकतात, हे पैसे घेऊन व्यवसाय करू शकतात आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांची जी उपजीविका आहे चांगल्या पद्धतीने ते भागवता त्यांना येते आणि यातून ते कर्ज सुद्धा तुम्ही व्यवस्थित फिरू शकता. यासाठी हा बचत गट मुदत कर्ज योजना एक सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त आपल्या व्हॉट्सअप ग्रुपना मित्रांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक गावातील बचत गटातील महिलांना या योजनेचा लाभ अधिक प्रमाणामध्ये घेता येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.